आकसबुद्धीने आणि राजकीय क्षेत्रातील यश न पाहवल्याने हेतुपूर्वक बदनामी करणाऱ्या कठोर घटकांवर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी MOHOL येथील भारतीय जनता पार्टीच्या वतीने तहसीलदारांकडे करण्यात आली.
मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर महिलेनं आरोप केल्यानंतर त्याचे पडसाद उमटत आहेत. जाणीवपूर्वक ही चिखलफेक करण्यात येते अशी प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली. दरम्यान मंत्री जयकुमार गोरे यांनी विधानसभेत याबाबतीत निवेदन केलेलं होतं. 2016 साली या महिलेनं ब्लॅकमेल करायला सुरुवात केली होती. त्यांच्याविरुद्ध कोर्टामध्ये केससुद्धा दाखल करण्यात आली होती. मात्र कोर्टानं मंत्री जयकुमार गोरे यांची निर्दोष मुक्तता केली होती. असं असूनही पुन्हा 10 वर्षांनी या महिलेनं जयकुमार गोरे यांची बदनामी करण्याचं काम सुरू केलं. दरम्यान आता याबाबत मंत्री जयकुमार गोरे यांचं राजकीय क्षेत्रातील यश न पाहल्यानं काही घटकांनी हेतुपूर्वक बदनामीचं कटकारस्थान रचलंय. या कटकारस्थानाची सखोल चौकशी करावी आणि बदनामी करणाऱ्यांवर तसंच अशा मंडळींना पडद्याआडून मदत करणाऱ्या मंडळींवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी MOHOL भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तहसीलदारांकडे करण्यात आली आहे.
घटनेची तुम्ही तपासणी कराव, छाननी कराव आणि गेल्या वेळेस त्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. हे असं असून सुद्धा परत त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. असं आपण नाही करायला पाहिजे. एकदा निकाल लागला म्हणजे लागला, मग 10-10 वर्षांनी असं हे परत परत काढणं हे चुकीचं आहे ना. मग असं जर करता तुम्ही बदनामीचे सगळे हे करत राहिला तर पूर्ण महाराष्ट्रातीलच काय पूर्ण देशातलेच पुरुष मंडळींना हे येईल ना, असं काय पण त्यांच्यावर आरोप करून असं हे करेल. आणि कोण जर पुढे जात असेल तर आपण त्यांना सपोर्ट करायला पाहिजे, असं मागं नाही खेचायला पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही पूर्ण महिला जर करता हे इथंच बंद नाही केलं तर आम्ही कडक मोर्चा करणार आहे, असं मी कडक शब्दात इशारा देते.
काही दिवसापूर्वी 2016ला तो विषय झाला होता राजकीय आकासापोटी, त्यांच्या विरोधकांनी तो विषय घेतला होता. त्याच विषय आज 2017ला त्यांनी निर्दोष मुक्तताही झाली. तसं त्यांनी विधानसभेमध्ये स्टेटमेंटही मंत्री महोदयाने दिलं आहे. तरीसुद्धा त्या महिलेनं परत एकदा 2-3 चॅनलला मुलाखती देऊन साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर कारवाई होऊन तो बदनामी थांबावी म्हणून आज आम्ही निवेदन दिलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला विनंती करतो त्या महिलेवर कारवाई करण्यात यावी, त्याचसोबत त्यांना अटक करून ही सर्व चाललेलं सर्व थांबवण्यात यावं. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आणखीन आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून तीव्र आंदोलन.